दिंडीचा अपघात झालेला आहे आणि या अपघातामध्ये एका महिला वारकरीचा दुर्दैवी मृत्यू देखील झालेला आहे. साधारणतः 6:15च्या सुमारास हा अपघात झाला आणि त्या अपघातामध्ये अनेक जण जखमी देखील झाले, ज्या जखमींवरती जवळच्या एका खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. मात्र अपघात झाल्यानंतर या ठिकाणी असलेल्या वारकऱ्यांची आणि ग्रामस्थांची अत्यंत तीव्र भावना समोर आलेली आहे आणि आपण पाहू शकतो की सकाळी 6:15 वाजल्यापासून आता साधारणतः 2, 2.5, 3 तास उलटून गेलेले आहेत. या ठिकाणी ग्रामस्थांनी आणि दिंडीतील अन्य वारकरी जे होते त्यांनी ठिय्या आंदोलन करून आपल्या विविध मागण्या आता प्रशासनासमोर ठेवलेल्या आहेत. आता मागच्या 2-2.5 तासामध्ये केवळ वरिष्ठ पोलीस अधिकारी आणि IRBचे एक अधिकारी, महिला अधिकारी हेच फक्त या ठिकाणी आले. कुठलाही लोकप्रतिनिधी अद्यापपर्यंत या ठिकाणी आलेला नाही आणि त्यामुळे या ठिकाणचे वारकरी आणि ग्रामस्थ जे आहेत ते आणखीन संतप्त झालेले आपल्याला पाहायला मिळतात. साधारणतः दोन प्रमुख मागण्या त्यांच्याकडनं पुढे येतात. ग्रामस्थांकडची जी प्रमुख मागणी आहे ती ही आहे की मागील 15 वर्षापासून आम्ही या ठिकाणी अंडरपास व्हावा, वाहतुकीची व्यवस्था सुरळीतपणे व्हावी आणि जे दिंडीतले वारकरी येतात त्यांच्या सुरक्षेच्या अनुषंगाने उपाययोजना व्हाव्यात. याच्या संदर्भातलं आम्ही निवेदन वारंवार देतोय, मात्र त्यावरती कुठल्याही प्रकारची कार्यवाही प्रशासनाकडनं झाली नाही. या पद्धतीचा आरोप आणि त्या पद्धतीच्या भावना त्या ग्रामस्थांनी व्यक्त केल्या आणि वारकरी जे दिंडीतले होते त्यांच्याकडची जी प्रमुख मागणी आहे ती मागणी म्हणजे ज्या महिला वारकरीचा याच्यामध्ये मृत्यू झाला तिला न्याय मिळाला पाहिजे, तिच्या कुटुंबियांना न्याय मिळाला पाहिजे आणि सरकारमधील वरिष्ठ अधिकारी किंवा मंत्री यांनी या ठिकाणी येऊन त्यांच्या भावना समजून घेतल्या पाहिजेत. अशा दोन प्रमुख मागण्या या ठिकाणी आहेत आणि आपण पाहू शकतो की या ठिकाणी साधारणतः खूप मोठा मॉब आता उपस्थित आहे आणि या सगळ्यांकडनं रास्ता रोको केला जात आहे. मुंबई पुणा महामार्ग, जुना मुंबई पुणा महामार्ग हा आजही वाहतुकीसाठी, रहदारीसाठी प्रमुख असा महामार्ग समजला जातो आणि या महामार्गावरती सकाळी 7:30-7 वाजल्यापासनं ठिय्या आंदोलन, रास्ता रोको आंदोलन करण्यात आलेलं आहे आणि त्यानंतर दोन्हीही बाजूला मुंबईच्या दिशेने, पुण्याच्या दिशेने जाणाऱ्या दोन्हीही बाजूला मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झालेली आपल्याला दिसून येते. मोठ्या प्रमाणावर पोलीस या ठिकाणी आहे, परंतु पोलिसांच्या हातात आता कुठल्याही प्रकारचे काही राहिलेलं नाही अशी परिस्थिती, कारण नागरिकांच्या, वारकऱ्यांच्या, ग्रामस्थांच्या मागण्या समोर आलेल्या आहेत, त्या तीव्र त्यांच्या भूमिका आहेत, त्या घेऊन ते आता समोर आलेत आणि त्यांच्याकडनं ज्या मागण्या समोर ठेवलेल्या आहेत त्या मागण्या ह्याच आहेत, आम्हाला न्याय मिळावा आणि कायमस्वरूपी व्यवस्था व्हावी, ह्या त्यांच्या प्रमुख मागण्या आहेत आणि ह्या मागण्या रास्त आहेत, कारण गेल्या अनेक वर्षांपासून वारकरी संप्रदायामध्ये कोकणातल्या दिंड्या आळंदी यात्रेसाठी जेव्हा आळंदीच्या दिशेने जात असतात त्या या जुन्या मुंबई पुणे महामार्गावरून जात असताना आपल्याला आठवत असेल गेल्या वर्षी देखील मावळ हद्दीमध्ये अशाच प्रकारचा एक भीषण अपघात झाला होता. त्यानंतर आज हा अपघात झाला. वारंवार असे अपघात होतात, छोटे मोठे अपघात होतात, काही वेळा वारकरी फक्त जखमी होतात ज्याची बातमी समोर येत नाही, परंतु ह्या गोष्टी सातत्याने होतात. त्यामुळे आता खरं तर वारकऱ्यांचा जीव गेल्यानंतर सरकारवरती ही जबाबदारी आहे की अशा प्रकारचे अपघात पुन्हा होणार नाहीत याची काळजी त्यांनी घेतली पाहिजे, त्या पद्धतीच्या उपाययोजना करणे अपेक्षित आहे. या संदर्भात नेमक्या काय घडामोडी होतात याचे अपडेट्स आपण दैनिक मावळती पाहू शकता. धन्यवाद.
ठीक आहे, फोन आला, फोन आला तुमचा, फोन घ्या.